नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण yara कंपनीच्या Senifos या प्रोडक्टविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. सेनिफॉसमध्ये आपणाला कोणते घटक आढळून येतात किंवा कोणते आपणाला जे अन्नद्रव्य आहेत त्याचं मिश्रण आढळून येतं, त्याचबरोबर त्याचा वापर आपण कोणकोणत्या पिकामध्ये करू शकतो, वापरण्याची योग्य वेळ असेल, योग्य प्रमाण कोणते, आपण कोणत्या स्टेजला वापर करावा, त्याच्यासोबत आपण कोणतं दुसरं एखादं PGR tonic असेल, खत मिक्स करू शकतो का, किंवा फंगिसाईड असेल, इन्सेक्टिसाईड असेल याचा वापर करू शकतो का, आपल्या पिकामध्ये भाजीपाला पिकं असतील किंवा इतर पिकामध्ये कोणत्या स्टेजला वापर करावा की ज्यामुळे आपणाला चांगला रिझल्ट असेल किंवा चांगला परिणाम हा पाहायला मिळतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपणाला yara कंपनीचे जे Senifos पाहायला मिळते किंवा आढळून येते की ज्याच्यामध्ये आपणाला तीन अन्नद्रव्याचं मिश्रण हे पाहायला मिळतं. याच्यामध्ये आपणाला नायट्रोजन, त्याच्याबरोबरच फॉस्फेट व कॅल्शियम या तीन अन्नद्रव्याचं मिश्रण हे पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला दोन अन्नद्रव्य हे आपल्याला NPKमधील पाहायला मिळतात व एक दुय्यम अन्नद्रव्यामधील कॅल्शियम याचा आपणाला याच्यामध्ये मिश्रण किंवा ॲडेड कॅल्शियम आपणाला यामध्ये पाहायला मिळतो. याच्यामध्ये जो आपणाला टोटल नायट्रोजन हा पाहायला मिळतो हा 3% पाहायला मिळतो. त्यामध्ये अमोनिकल स्वरूपातील नायट्रोजन हा 2% व नायट्रेट स्वरूपातील नायट्रोजन हा आपणाला 1% पाहायला मिळतो. त्याचबरोबर अवेलेबल फॉस्फेट हा आपणाला 23% यामध्ये पाहायला मिळतो. त्याच्यासोबतच कॅल्शियम हे 3% आपणाला याच्यामध्ये कॅल्शियम हे पाहायला मिळतं. हे आपणाला लिक्विड स्वरूपात आढळून येतं. मार्केटमध्ये हे आपणाला 500 mlपासून 5 लिटरपर्यंत अवेलेबल आहे. याचा जास्तीत जास्त वापर हा आपण भाजीपाला पिके व फळपिके याच्यामध्ये करत असतो. त्याचबरोबर आपण सोयाबीनसारख्या पिकामध्ये सुद्धा याचं रेकमेंडेशन हे सुरुवातीला ज्यावेळी आपण सोयाबीनची लागण करतो किंवा पेरणी करतो, टोकणी करतो, त्याच्यापासून उगवणीपासून आपणाला 25 ते 30 दिवसामध्ये जो पहिला स्प्रे घेणार आहे त्याच्यामध्ये याचा वापर आपण करू शकतो. प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 5 mlपर्यंत आपण याचा वापर करू शकतो. तसेच इतर पिकामध्ये म्हणाल तर तुम्ही द्राक्षासारखं पीक असेल, डाळिंबासारखं पीक असेल किंवा जी फळपिकं आहेत त्या सर्व फळपिकामध्ये वापर करू शकतो. भाजीपाला पिकामध्ये वापर करू शकतो. ऊसासारखं पीक आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण वापर करू शकतो. तर आपण भाजीपाला पीक असेल किंवा फळपीक असेल किंवा ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकं असतील त्याच्यामध्ये आपण कशा रीतीने वापर करावा किंवा वापरण्याचं प्रमाण काय किंवा yara कंपनीचं जे रेकमेंडेशन आहे किंवा जे कॉम्बिनेशन आहे ते कोणकोणतं आहे की याच्यासोबत आपण कोणतं खत मिक्स करावं किंवा कोणतं इतर टॉनिक मिक्स करावं याच्याविषयी आपण चर्चा करूया. आपणाला जे भाजीपालासाठी yara कंपनीचं जे रेकमेंडेशन आहे की त्यांच्या कंपनीचं जे आपणाला झिंट्रॅक पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला ऑक्साईड स्वरूपातील झिंक हे 39% पाहायला मिळतं.
ते आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml व त्याच्यासोबत Senifos हे 1 ते 2 मिली आपणाला वापर करायचा आहे. ज्यावेळी आपण प्लांटेशन केलं किंवा रोपं आणून लावली त्याच्यानंतर 20व्या दिवशी आपणाला पहिला स्प्रे द्यायचा आहे. 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान प्लॉटची तुमच्या ग्रोथ कशी आहे किंवा कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे त्यावेळी पहिला स्प्रे द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळी सेटिंग चालू होणार आहे त्यावेळीसुद्धा तुम्ही सेनिफॉसचा स्प्रे देऊ शकता. कंपनीचं रेकमेंडेशन असं आहे की तुम्ही झिंट्रॅक व Senifos याचा वापर करा, तुम्हाला अतिशय चांगला असा रिझल्ट हा तुमच्या पिकामध्ये मिळालेला पाहायला मिळेल. तसेच दुसरं जे फळपिकासाठी रेकमेंडेशन आहे की ज्याच्यामध्ये द्राक्ष असेल, डाळिंब असेल, याच्यासाठी झिंट्रॅक हे अर्धा ml व त्याच्यासोबत Senifos हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ml अशी yara कंपनीचं आपणाला रेकमेंडेशन किंवा जो लेबल क्लेम आपण म्हणतो तो आहे. त्याच्याबरोबरच ऊसासाठी आपणाला झिंट्रॅक हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml व त्याच्यासोबत Senifos हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml असं रेकमेंडेशन आपणाला हे yara कंपनीचं पाहायला मिळतं. मग बऱ्यापैकीच आपणाला प्रत्येक आपणाला स्प्रेमध्ये झिंट्रॅक व Senifos याचं कॉम्बिनेशन आहे. आपण जर असा स्प्रे घेतला किंवा असं जर आपण वापर केला तर 100% आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट असेल किंवा परिणाम हा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळेल. आता सेनिफॉसचा वापर कसा करायचा, आपण भाजीपाला पिकासाठी 1 ते 2 ml पर्यंत वापर करू शकतो. त्याच्यासोबत फळपिकासाठी प्रति लिटर पाण्यासाठी 3 ml वापर करू शकतो. ऊसासारख्या पिकासाठी सुद्धा आपण 2 ते 3 ml प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जे आपण सोयाबीनसारखं पीक आहे किंवा भुईमुगासारखं पीक आहे याच्यासाठी पहिली फवारणी करायची आहे की ज्याच्यामध्ये आपणाला Senifos हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ml पासून 5 ml पर्यंत तुम्ही वापर करू शकता. आपण जाणून घेतलं याच्यामध्ये आपणाला 3 अन्नद्रव्याचं मिश्रण पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये नायट्रोजन असेल, फॉस्फेट असेल व कॅल्शियम असेल. याच्यामुळे काय परिणाम होतो तर रोपांची वाढ किंवा प्लॉटची वाढ ही चांगल्या पद्धतीने व निरोगी होते. त्याचबरोबर जे फळपिकामध्ये वापर करतो क्रॅकिंगची समस्या जाणवणे नाही, चांगल्या पद्धतीने लस्टर तयार होणे, मालाला चांगली चकाकी मिळणे किंवा गर चांगला भरणे यासारखे परिणाम पाहायला मिळतात. भाजीपाला पिकामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉटची ग्रोथ होणे, जास्तीत जास्त फुलकळी निघणे, फुलकळीचं व्यवस्थितरित्या सेटिंग होणे यासाठी सुद्धा आपण सेनिफॉसचा वापर हा करू शकतो. याचं मार्केटमध्ये पॅकिंगसुद्धा आपण जाणून घेतलं 500 ml पासून 5 लिटरपर्यंत हे अवेलेबल आहे. तर याचा रेट किती किंवा कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी आपण आता चर्चा करूया. याचं पॅकिंग हे आपल्याला 1 लिटरचं सरासरी
1500 रुपयेपर्यंत मिळून जातं. तसेच 500 mlचा पॅक हा आपणाला सरासरी 800 रुपयेपर्यंत मिळून जातो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला
हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.